हसू सुंदर दिसतं, पण तेव्हाच जेव्हा आपले दात निरोगी असतात. पण आजकाल चॉकलेट, थंड पेय, जंक फूड आणि चुकीच्या सवयींमुळे आपल्या दाताचे नुकसान होतं. मग आजच्या व्हिडिओमध्ये बघूया दात मजबूत, निरोगी आणि चमकदार ठेवण्यासाठी सर्वोत्तम घरगुती उपाय आणि सवयी. एक, दात मजबूत ठेवण्यासाठी घरगुती उपाय. दात मजबूत ठेवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी. दररोज दूध, ताक, दही, तीळ आणि हिरव्या पालेभाज्या खा. तसेच सकाळी उठल्यावर कोमट पाण्यात मीठ टाकून गुळण्या करा. याने जंतू नष्ट होतात आणि हिरड्या मजबूत होतात. दोन, दात खराब होण्याची कारणे आणि टाळण्याचे मार्ग. साखर, कोल्ड्रिंक आणि वारंवार काहीतरी खात राहण्याची सवय, हे सगळं दाताचं नुकसान करतं. असं खाल्ल्यावर लगेच दात घासा, नाहीतर तोंड पाण्याने स्वच्छ करा. जास्त गरम किंवा थंड पदार्थ सलग खाणं टाळा, कारण त्यामुळे दातांचे एनॅमल कमकुवत होतात. तीन, दात आणि हिरड्यांची योग्य काळजी. दात घासण्याची पद्धत सुद्धा महत्त्वाची आहे. नेहमी सकाळी आणि झोपण्यापूर्वी दोनदा दात घासा. टूथब्रश तीन महिन्यांनी बदला आणि ब्रश करताना खूप जोर लावू नका, हिरड्यांना नुकसान होऊ शकतं. तोंडात दुर्गंधी येत असेल तर लवंग किंवा कोरफडचा रस उपयोगी ठरतो. चार, वय वाढल्यावर दात कमजोर होऊ नये यासाठी. वय वाढल्यावर हिरड्या सैल होतात, दात हलतात, यासाठी नियमित कडक अन्नपदार्थ खाणं टाळा. पण हळदीचं दूध, तीळ, बदाम, अंजीर हे खा. तोंड कोरडं राहत असेल तर पाणी जास्त प्या, कारण कोरडे तोंड जंतूंना वाढू देतं. पाच, दात पांढरे आणि चमकदार ठेवण्यासाठी घरगुती उपाय. जर दातांवर पिवळेपणा आला असेल तर एक साधा उपाय, थोडं बेकिंग सोडा आणि लिंबाचा रस एकत्र करून आठवड्यातून एकदा हलकं ब्रश करा. कोळशाची राख, मीठ आणि मोहरीचं तेल यांचं मिश्रणही उपयोगी ठरतं. पण हो, हे उपाय आठवड्यातून एकदाच करा, रोज नाही. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, सुंदर हसू हे तुमच्या आरोग्याचा आरसाच आहे. तर हे उपाय नियमित करा आणि हसा मनापासून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. इतरांना शेअर करा आणि अशाच हेल्दी टिप्ससाठी Stay HealthyWithSavitaला Subscribe करायला विसरू नका. Thank you.